नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत पनीर बीटरूट पराठा. तर हा अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा हा नाश्ता तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, कसा बनवायचा हे पुढे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. हा पराठा अतिशय हेल्दी आहे. हा तुम्ही टिफिनला मुलांना देऊ शकता किंवा अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा मुलांना हा तुम्ही बनवून देऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर एक बीट मी अशा पद्धतीने छान असं शिजवून घेतलेलं आहे. साल वगैरे काढून छान पाण्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे मिक्सरमधनं बारीक करायचं आहे आणि अगदी फाईन अशी पेस्ट आपल्याला ह्याची बनवून घ्यायची आहे. आपल्याला इथे थोडंसं पाणी घालायचं आहे, ते सुद्धा जे आपण बीट उकडवलेलं पाणी आहे तेच पाणी आपण इथे वाटायसाठी वापरायचं आहे. तर आता ही पेस्ट आपण बनवून घेतली. आता आपण पीठ मळून घेऊया. तर पिठामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. त्यामध्ये आपण पाव वाटी बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पिठाने हे पराठे आहेत हे अगदी खमंग आणि खुसखुशीत असे होतात. आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे आपण इथे साधं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाने हे पीठ जे आपण पराठे बनवणार आहोत हे छान खुसखुशीत असे होतात, म्हणून आपण मोहन म्हणून कच्चं तेल 2 चमचे इथे घालत आहोत. आणि आता आपण आधी हे तेल पूर्ण पिठाला व्यवस्थित लावून आपण हे पीठ बनवून घेऊ आणि नंतर इथे आपण जे बीटरूटचं पेस्ट बनवलेली ती पेस्ट आपण इथे थोडी थोडी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे दुसरं पाणी नाही वापरायचं आहे, शक्यतो जर लागलंच तरच वापरायचं आहे. शक्यतो आपण जे बीट आहे त्या बीटाच्या पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी एकच बीट घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की इथे बीट कमी आहे तर तुम्ही अजून एक बीटसुद्धा घेऊ शकता. तर आता छान असं बीटाच्याच पाण्याने आपण हे पीठ मळून घेणार आहोत आणि जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण इथे पीठ मळून घ्यायचं आहे. आता माझं पीठ मळून झालंय. अजून एक चमचा तेल घालून एकदा मी हे पीठ चांगलं तिंबवून घेते आणि आपण हे पीठ झाकून एक आपलं सारण बनवून होईपर्यंत बाजूला ठेवून द्यायचं आहे. अगदी चपातीला पीठ मळतो त्याच पद्धतीचं आणि तेवढंच पातळ आणि तेवढंच त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला इथे हवं आहे. तर आता आपलं पीठ मळून झालं आहे. झाकण ठेवून मी हे बाजूला ठेवून देते आणि आता आपण बनवून घेतोय स्टफिंग. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर हे दूध नासलं होतं आणि त्याचं घरीच मी पनीर बनवलेलं आहे आणि हे बाहेरून आणलेलं पनीर, अशा पद्धतीने दोन्ही पनीर एकत्र करून मी ही पनीरची स्टफिंग बनवणार आहे. तर आता आपण हे पनीर आधी किसून घेऊया. किसून घेऊ शकता किंवा अगदी हातावर कुस्करून जरी घेतलं ना हाताने तरीसुद्धा चालेल.
तर पनीर किसून घेते मोठ्या किसणीने. आता माझं पनीर किसून झालंय. आता आपल्याला यामध्ये मसाले वगैरे घालून घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये आधी आपल्याला इथे मी तुम्हाला मसाले दाखवते काय काय घेणार आहे ते. तर इथे आधी आपण घालतोय गरम मसाला 1 चमचा, नंतर धणे पावडर 1 चमचा, नंतर आपण इथे लाल तिखट घेणार आहोत 1 चमचा, आपण चाट मसाला घेणार आहोत 1 चमचा, थोडीशी आपण इथे आमचूर पावडर घालत आहोत आणि पाव चमचा मिरे पावडर घालायची आहे आणि 2 चमचे कसुरी मेथी. तर हे सगळे मसाले आपण इथे घातलेले आहेत आणि चमच्याने आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे घालणार आहोत एक पाव चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ. आता मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि पाव चमचा आपण इथे ओवा घालणार आहोत. हे बघा, अगदी पाव चमचा ओवा घातलाय. आणि आता आपण इथे 1 चमचा आलं आणि लसूण जे आहे हे थोडंसं क्रश करून घेतलंय आणि 1 चमचा आपण आलं आणि लसूण क्रश केलेलं इथे घातलेलं आहे. नंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. अगदी छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. आणि कांदा घालायचा आहे, एक बारीक चिरलेला कांदा, अगदी मस्त बारीक चिरलेला कांदा वापरायचा आहे इथे, एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. आणि आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही हाताने जरी मिक्स करून घेतलं ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे पनीरला सगळीकडे हा मसाला व्यवस्थित लागेल. तर आता मी हातानेच हे मिक्स करून घेणार आहे. हे बघा, तर जे आपल्याला पराठ्यासाठी लागणारं स्टफिंग आहे हे तयार झालेलं आहे. अगदी तुम्हाला जर सकाळी घाई असेल तर हे पनीरचं असं मिश्रण बनवून फ्रीजमध्ये जरी तुम्ही ठेवून दिलं ना आणि सकाळी आपण असे पराठे बनवू शकतो. तर जेवढा आपल्याला चपातीला पीठ लागतं तेवढाच गोळा मी इथे घेतलेला आहे आणि पिठामध्ये घोळवून एक छोटी चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, तर अगदी जशी आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपण याची चपाती लाटून घ्यायची आहे.
आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. तर कधीकधी काय होतं, आपल्याला असं म्हणजे आपण पिठाची वाटी बनवून त्यामध्ये स्टफिंग भरून जो paratha बनवतो तो कधीकधी फाटायची शक्यता असते. त्यामुळे जर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने जर आपण ह्या पराठ्यामध्ये स्टफिंग भरली तर कोणीही हा paratha बनवू शकेल. तर आता हे पनीरचं स्टफिंग मी व्यवस्थित असं भरून घेते. भरपूर आपल्याला इथे स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि चारी बाजूने आपल्याला हे पीठ एकत्र करून हे बघा अशा पद्धतीने आपण चौकोनी असा हा paratha बनवून घेणार आहोत. हे बघा, दोन्ही बाजूने मी कडा एकत्र केल्या आहेत. आता दुसऱ्या दोन्ही बाजूने मी ह्या कडा एकत्र करून असा चौकोनी असा paratha लाटून घेणार आहे. तर थोडंसं पीठ आपण इथे लावलं आहे आणि आता आपण हा paratha हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे, कारण ह्यामध्ये आपण पनीरचं स्टफिंग भरलं आहे. तर हलक्या हाताने आपण अशा पद्धतीने paratha लाटून घ्यायचा आहे. हे बघा, तर मस्त भरपूर असं स्टफिंग आपण या पराठ्यामध्ये भरलेलं आहे आणि आपण स्क्वेअरमध्येच हा paratha लाटून घेतलेला आहे आणि मस्त असा आता आपल्याला हा paratha भाजून घ्यायचा आहे. आता हा paratha मी हलक्या हाताने असा लाटून घेतलाय. आता आपण हा गरम तव्यावर घालून मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर एका बाजूने आधी हा paratha लाटून घ्यायचा, भाजून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आधी एका बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा, पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा आपल्याला हा paratha भाजून घ्यायचा आहे. खूप छान आणि टेस्टी असा हा paratha लागतो. इथे तुम्ही पिझ्झा सीझनिंगचा वगैरे सुद्धा वापर करू शकता, म्हणजे मुलांना पिझ्झा खाल्ल्यासारखा सुद्धा हा paratha लागतो. तर आता मी हा paratha दोन्ही बाजूने खरपूस असा छान भाजून घेते. आता आपला हा एक paratha भाजून झालाय. आता दुसरा paratha सुद्धा मी लाटून घेते आणि तो सुद्धा आपण भाजून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पराठे बनवून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल की सारण अगदी काठोकाठ व्यवस्थित असं भरलेलं आहे आणि paratha सुद्धा अगदी मस्त असा तयार होतो. आणि अजून कोणत्या पराठ्याच्या रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या बनवण्याचा सुद्धा मी नक्की प्रयत्न करेल. अशाच पद्धतीचा एक मूगडाळीचा paratha मी दाखवलेला आहे, तो सुद्धा बनवण्याचा तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ती व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा.
आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर अगदी खमंग आणि खुसखुशीत असा हा पराठा तयार होतो. तुमच्यासुद्धा लहान मुलांना हा पराठा नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा पराठा तुम्ही लोणच्यासोबत, सॉससोबत, मेयोनीजसोबत, अगदी दह्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता किंवा असाच जरी तुम्ही हा पराठा खाल्ला तरी हा पराठा खूप सुंदर झालेला आहे आणि खूप सुंदर लागतो, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आता पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.